तर
वनभोजन करायला.
तर चला आपण आप- पहिला आम्ही आप- आमचं शेत दाखवणार आहेत तुम्हाला.
आता सगळे पुढे गेलेले आहेत, आम्ही मागून येत आहेत. चला.
चला सगळ्यांचे इंट्रोडक्शन घेऊ. पप्पा हाय बोला.
हाय.
आता आपण जाऊयात सगळ्या लोकांकडे.
सगळ्यांकडे आता आपण जाणार आहोत
हा,
आणि आम्ही आलेलो आहोत आता.
ही माझी मम्मी आहे. मम्मी हाय बोल. मोठे पप्पा हाय बोला.
बाय.
हाय हाय हाय.
हाय बोल.
बाय का?
हाय बोल. हाय बोल.
ए, त्याला काटे काटे.
हाय.
हे आमचे मोठे पप्पा. संकू हाय बोल.
अरे मेरा भी इंट्रोडक्शन लो. अरे काटे काटे चुप जाते.
हाय दोस्त. बाबा हाय बोला.
हाय दोस्त.
हाय बोला. हाय.
बाबा हाय करा असा. हाय.
तर हे आमचे अख्खे फॅमिली मेंबर आहेत. आम्ही एकूण दहा मेंबर आहेत आमच्या फॅमिली फॅमिलीमध्ये.
गाईज गाईज आम्ही तुम्हाला आमचं शेत पण फिरवू.
तर चला आमचं शे शेत बघू आपण.
गाईज गाईज चलो.
गाईज, आम्ही आमचं कोल्ड्रिंक विसरलेलो आहो घरी. तर घरी
तो मी आणि माझे पप्पा जाणार आहेत आता.
मी पण जाते. तर चला आल्यावरती भेटू.
विचारूयात का तुम्हाला कसं वाटतंय आपण आता एवढं निसर्गरम्य भोजन करत आहेत तर? हा
छान वाटत.
छान वाटतंय त्यांना. बघूयात पुढे काय होतंय. भेटते. आमचे बाबा निघालेले आहेत. पाईप ठेवायचंय. तुम्हाला जर दिसत असेल तर बघू शकता तुम्ही. दिसत असेल तर बघावे.
बघा, दाखवा.
<laughs> कमेंट करा तुम्हाला जर आमचे बाबा दिसले तर. आणि आम्ही पोहोचत आहोत. इथे दीदी हाय करत आहे. दीदी हाय. <laughs> दीदी हाय. सो आता आम्ही पोहोचलेलो आहोत. हुई.
थंडा किती, थंडा किती, थंडा. एवढे मी तिला आश्वासन दिला का नाही, तुम्ही सगळ्या प्रेम करतात.
कोणता हॅरी पॉटरचा?
गाईज
चटई का ना पाहिजे
जस्ट आम्ही पोचलेलो आहोत.
तर गाईज, हे लोक आता आलेले आहेत. तर आता मी तुम्हाला आमचं शेत दाखवते. तर चला, आता आपण शेतात घुसूयात. हवा खूप आहे इकडे.
मी देते.
हे बघा, हे आमचं शेत आहे. आता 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 मी तुम्हाला दाखवते एक एक करून अख्खे झाडं.
इथं बांबू आहे, आल्या आल्या बघा.
तर ही स्पेशली आमराई आहे, बट इकडे अजून खूप सारे झाड पण आहेत. तर यो आहे बांबू ना प्रचिती? यो बांबू आहे ना?
हा, येस.
This is पपई का झाड.
हे पपई का झाड कुठं?
This one this one this one is Peru, you can see.
हा, इथे बघा पेरू लावलेला आहे.
This one is जास्वंदी. इथे जास्वंदी फुललेल्या पण आहेत.
इथं काहीतरी लिंबू आहे, लिंबू.
This is lemon, I mean लिंबू.
हे I think हा मँगोच आहे, मँगो आंबाच वाटतं.
It is आंबा. हा, yeah yeah this is also papaya,
guys, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे.
आंबा, papaya.
या
Wait a second, look at this. Maybe यो कोणता आहे?
पेरू
This one is Peru.
आणि जरा इकडं दाखवायचं.
Okay, let us go. ऊस बघायला जाऊ आपण आता.
अरे वेअर is माझा झाड कुठं गेला?
This one is also papaya. हे बघा ऊस ना, यो ऊस आहे ना?
हो गाईज, गाईज या अडखळीत या तुम्ही.
यो हिचा
हा बघा, क्यूट आहे.
यो बघा, यो आमचा मस्त एक फुलाचं झाड आहे.
फुलं बघा किती सुंदर आहे, त्याला मस्त वाटतंय. फोटो घे एक.
थांबा, आपण एक फोटो एक फोटो घेऊ आपण.
सुंदर असं झाड आहे.
एकदम सुंदरच झाड ते.
गाईज, आता जास्वंद पण आहे आमच्याकडे, जास्वंद बरेच आहे.
जास्वंदी. हे बघा, एक घोचाळा. हे आम्ही बॉडी स्क्रब करण्यासाठी यूज करतो. पपया.
तुम्हाला एखाद वेळेस दाखवेन त्याच्याने कसं करायचं ते.
हे काय?
I don't know. चिकू आहे.
चिकू. It is not चिकू. Yeah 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 it's चिकू. हे काय? ऊस.
हा ऊस.
हे ऊस आहे. आणि हे आणि हे हे काय?
गाईज, वांग का काहीतरी आहे. गाईज, इथे आधी गोठा होता एक बकरीचा.
या हो, बट तो आता काढला गेला आहे.
मस्त आहे. आमचं इकडून असं गाव चालू होतं.
या.
असं मस्त आमचं ते घर आहे. तुम्हाला म्हटलंच आहे.
हा,
बट आता दुसरा रस्ता आहे.
यो बघा,
चला
हे बघा, मम्मी कशी कैरी कापते.
रानमेवा, बट हा रानमेवा नाहीये. <laughs> इकडे आमच्याकडे जय जय जयकार चालू आहे. ए बोल संस्कार.
हमारे दादा की जय. पकड.
<laughs>
<laughs>
अरे तू मला का मारतोयस पण? ही आमची फुगू सगळ्यात छोटी पोरगी आमच्या खाण्यात म्हणजे घरात.
आणि हे दुसरी पण आलेली आहे.
हे बघा मम्मी आहे बोल, मम्मी बोल.
गाईज बघा, मी आणि माझ्या बाबांनी बनवलेली पुलाव.
हे करमटे आहेत,
बाबांना हम्म
दिसत नाही याच्यात. थांब ना स्क्रीन. तर गाईज आता आम्ही जेवायला बसलो आहे, तुम्ही बघू शकता.
वाढायला लावलेला आहे.
बघा वाढायला लावलेलं आहे. चीज करा सगळ्यांनी,
असं असं असं.
चीज चीज करा मम्मी, चीज मोठी मम्मी चीज चीज.
ए चीज प्राप्ती आई चीज ये.
हे बघा, हे बघा कसं जेवण वाढायला लावलंय. हे आमचं जेवण आहे मस्त.
कांदा बघा गाईज किती मोठा आहे.
बघ मी इकडे कांदा कापते, तुम्ही बघू शकता. गाईज आता सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, तर आता आम्ही घरी जाऊ. तर
जरा आराम करतोय गाईज. बघा मी गाडी चालवते.
येस येस सो बाय. आजचा व्लॉग इकडेच संपतोय.
गाईज पहिले पहिले इकडं मी गाडी चालवत होते बघा. बघा मी गाडी किती पुढे आणलेली आहे गाईज. बघा ब्रेक ब्रेक सगळं मी मारलेलं आहे. ए- एकदम व्यवस्थित गाडी चालवते बघा मी. बाय.
बाय, भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.